स्वातीची सासू म्हणाली, अगं स्वाती, आज शाळेतून यायला एवढा उशीर का झाला? बंटी तर आज हट्टच धरून बसला होता. म्हणत होता की जोपर्यंत मम्मी येत नाही तोपर्यंत मी जेवणारच नाही. कपडे पण बदलायला तयार नव्हता आणि जेवायला पण नको म्हणत होता. मोठ्या मुश्किलीने मी आणि तुझ्या जावेने नीताने गोड बोलून त्याचे शाळेचे कपडे बदलले आणि जेवायला घातलं. तो तर हट्टच धरून बसला होता. मग नीताने त्याला तिच्या खोलीत नेलं आणि कसं तरी झोपवलं. स्वातीच्या सासूने एका दमात सगळं सांगून टाकलं. स्वाती म्हणाली, आई, आज शाळेत शिक्षक आणि पालकांची मीटिंग होती, त्यामुळे मला थोडा वेळ थांबावं लागलं. एवढं बोलून ती किचनमध्ये गेली. थोडंसं खाल्लं आणि तिच्या खोलीत जाऊन झोपली. पण स्वातीच्या डोळ्यातून झोप लांब पळून गेली होती. तिला सासूच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं अजिबात आवडत नव्हतं, पण अजून ती काहीच करू शकत नव्हती. स्वातीचं कुटुंब एकत्रित कुटुंब होतं, भरलेलं घर होतं आणि त्या भरलेल्या घरातील स्वाती मोठी सून होती. त्याचबरोबर ती एक शिक्षिका पण होती. स्वातीला दोन मुले, आर्या आणि बंटी. आर्या नऊ वर्षाची होती तर बंटी चार वर्षाचा होता. स्वाती सकाळी उठून फक्त नाश्ता बनवत असायची आणि तिचा डबा घेऊन शाळेला निघून जायची. पहिल्यांदा तर सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण जेव्हापासून तिच्या धाकट्या धीराचं अमितचं नीतासोबत लग्न झालं होतं तेव्हापासून स्वातीचा स्वतःच्याच घरात दम गुदमरायला लागला होता. कारण स्वातीची सासू तिला तिच्या धाकट्या जाऊ नीतासमोर काही पण बोलत असायची. आज पण सासूबाईंनी जावेसमोरच स्वातीवर प्रश्नांचा भडीमार केला होता. शाळेत हजार कामं असतात, आता प्रत्येक कामाचं उत्तर द्यायला पाहिजे का सासूबाईंना, ते पण त्या काल आलेल्या मुलीच्या समोर. तिची धाकटी जाऊ गरोदर होती. काही महिन्यातच तिची डिलिव्हरी होणार होती. स्वातीचा नवरा अजय ऑफिसच्या कामासाठी सारखा बाहेर राहत असायचा. स्वातीने लगेच अजयला फोन केला आणि म्हणाली, तुम्हाला यायला अजून किती दिवस आहे लागतील? अजय तिकडून प्रेमाने म्हणाला, आता दोन दिवसापूर्वीच तर आलो आहे मी, आणि लगेच तुला माझी आठवण यायला लागली का? अजय हसत म्हणाला. स्वाती चिडलेल्या आवाजात म्हणाली, मी चेष्टा मस्करी करायच्या मूडमध्ये अजिबात नाही अजय. हे सांगा, तुम्ही परत यायला अजून किती दिवस लागतील? मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचे आहे. अजय म्हणाला, अजून दोन दिवसाचं काम बाकी आहे, परवा परत येणार आहे. फोन ठेवल्यानंतर अजय विचार करत होता की स्वातीला त्याच्याशी काय महत्त्वाचं बोलायचं असेल. अमित आणि नीताचं लग्न होऊन एक वर्ष झालं होतं. तेव्हापासून स्वातीने वेगळं राहण्यासाठी दोन तीन वेळा हट्ट केला होता. अजय घरातला मोठा मुलगा होता आणि त्याचं त्याच्या घरातल्या लोकांवर खूप प्रेम होतं, पण स्वाती काहीच समजून घ्यायला तयार नव्हती. अजय स्वातीवर मनापासून प्रेम करत होता.
आणि सारखं सारखं तिचं मन दुखवायला त्याला अजिबात आवडत नव्हतं. दुसऱ्या दिवशी स्वाती शाळेत खूप उदास वाटली, म्हणून तिची मैत्रीण नेहा म्हणाली, काय झालं स्वाती, एवढी उदास का वाटत आहेस? स्वाती म्हणाली, नेहा, तुला तर माहीतच आहे एकत्रित कुटुंबातले गोंधळ, त्यातून आता मला वेगळं आजाद व्हायचं आहे. नेहा म्हणाली, स्वाती, मी तुझ्या घरी दोन तीन वेळा येऊन गेले आहे, वाईट वाटून देऊ नकोस, पण तुझी सासू आणि जाऊ खूप चांगले आहेत. तुझ्या सासूच्या छत्रछायेत तुझी दोन्ही मुलं लहानाची मोठी झाली. तू शाळेत निघून येतेस, पण घरातली मागची सगळी कामं, कपडे धुणं, घर साफसफाई करणं, जेवण बनवणं, तुझ्या माघारी तुझ्या मुलांना आंघोळ घालणे, त्यांना तयार करून शाळेत पाठवणे, शाळेतून परत आल्यावर त्यांची काळजी घेणे, ही सगळी कामे तुझी सासू आणि जाऊ दोघी मिळून करतात. तुझी धाकटी जाऊ तुला तिच्या मोठ्या बहिणीसारखी मानते. तुला माझ्या सासूसारखी सासू मिळाली असती ना, म्हणजे तुझं डोकं ठिकाणावर आलं असतं. एक ग्लास पण इकडचं तिकडं करत नाही आणि वरून त्यांचे नखरे उचलायचे ते वेगळेच. स्वाती म्हणाली, त्या दोन कामं करत असतील तर मी पण चार कामे करते, समजलं का तुला? त्या दोघींना फक्त घर सांभाळायचं आहे आणि मला तर घर आणि नोकरी दोन्ही सांभाळायचं आहे. मी कमवलेल्या पैशातून घराचा खर्च पण भागवते आणि म्हणूनच त्या माझ्या मुलांना सांभाळत असतात. इथे कोण कुणाचं फुकट काम करत नाही. एका हाताने घ्या आणि दुसऱ्या हाताने द्या, यालाच आयुष्य म्हणतात नेहा. ते लोक माझं कोणतेही काम फुकटात करत नाहीत, समजलं का? माझ्या घरात मी आणि माझा नवरा आम्ही दोघं कमवतो आणि माझा धाकटा दीर एकटा कमवतो. माझी धाकटी जाऊ दिवसभर घरात बसलेली असते आणि म्हणूनच एवढं तर ती माझ्यासाठी करू शकते ना. नेहा मनातल्या मनात विचार करायला लागली की स्वातीला समजावण्याचा काहीच फायदा नाही, कारण ती कधीच कुणाचं ऐकत नाही. थोड्या वेळाने स्वातीला तिच्या सासूचा फोन आला. त्या म्हणाल्या, नीताच्या पोटात खूप दुखायला लागलं आहे, त्यामुळे आम्ही तिला घेऊन दवाखान्यात आलो आहे. तिची डिलिव्हरी केव्हा पण होऊ शकते. तू पण शाळेतून सरळ दवाखान्यात ये. स्वाती म्हणाली, सासूबाई, मला शाळेतून यायला उशीर होणार आहे, शाळेत मुलांचे टेस्ट चालू आहेत. स्वातीला दवाखान्यात जायचं नव्हतं म्हणून ती तिच्या सासूशी खोटं बोलली होती. थोड्या वेळानंतर परत तिच्या सासूचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, अभिनंदन स्वाती, नीताने एका गोंडस मुलीला जन्म दिलाय, तू आता मोठी आई झाली आहेस. स्वाती म्हणाली, तुमचे पण अभिनंदन सासूबाई. तिला तिच्या जावेसाठी मनापासून आनंद झाला नव्हता, कारण आता घरातले काम अजूनच वाढणार होते. हा विचार करून तिला मनातल्या मनात खूप राग येत होता.
थोड्या वेळानंतर मनात नसताना पण स्वाती दवाखान्यात गेली आणि करायचे म्हणून दिराचे आणि जावेचे अभिनंदन केले. तीन चार दिवसांनी नीता दवाखान्यातून घरी आली आणि स्वातीचा नवरा अजय पण घरी आला. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. त्यामुळे यावेळेस स्वातीने गप्प बसणंच योग्य समजलं. आता हळूहळू घरातील खर्च वाढायला लागले. स्वातीला वाटायला लागलं की आम्ही दोघं कमवतो आहे आणि दीर एकटाच कमवत आहे. आम्हाला आता लवकरात लवकर नवीन घर घ्यायला पाहिजे, नाहीतर आमची सगळी कमाई या एकत्र कुटुंबात संपून जाईल. स्वातीला माहीत होतं की अजय असा एकदम वेगळं राहण्यासाठी तयार होणार नाही. त्यामुळे तिला एक कल्पना सुचली. आज रात्री ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकलं का, मला माझ्या मुलांसाठी एक चांगली शाळा पाहिजे आहे, जिथलं शिक्षण चांगलं पाहिजे. एकत्रित कुटुंबात मुले बिघडतात. आपल्याला इथून लांब कुठेतरी एक घर घ्यायला पाहिजे. अजय स्वातीला समजावत म्हणाला, हे बघ स्वाती, एकत्रित कुटुंबात मुले कधीच बिघडत नाहीत. उलट एकत्रित कुटुंबात राहिल्याने त्यांच्यावर चांगले संस्कार घडतात, ते एकमेकांना समजून घेतात, त्यांच्यात प्रेम वाढतं. आणि आपण पण इथल्या शाळेत शिकून मोठे झालो आहोत. तरी पण मला एवढी छान नोकरी आहे आणि मग तू मुलांची शाळा बदलायचं का म्हणत आहेस? तुला तर माहीत आहे की मी कामासाठी खूप दिवस बाहेर राहतो. तू एकटी दोन दोन मुलांना कसं सांभाळणार आहेस? आपली दोन्ही मुलं खूप लहान आहेत, जरा त्यांना कळेपर्यंत तरी आपण एकत्र राहूया. ती मोठी झाली की मग आपण वेगळं राहायला जाऊया. स्वाती रागात म्हणाली, तुमच्याशी तर बोलणंच चुकीचं आहे. तुमच्या डोळ्यावर तर तुमच्या घरातल्यांची पट्टी बांधली आहे. तुम्ही हा विचार करत का नाही की मी किती लांबचा विचार केला आहे? आता मुलं छोटे आहेत, आपण नवीन घर घेऊ शकतो. एकदा का मुलं मोठी झाली की त्यांचा खर्च पण वाढणार आहे आणि तेव्हा घर घेणं खूप मुश्किल होऊन जाईल. तसंही या घरात दोन भाऊ एकत्र किती दिवस राहणार आहेत? कधी ना कधी वेगळं व्हायचंच आहे ना, मग आत्ता का नाही? मला पण तुमच्या आईला रोज रोज उत्तर द्यायला अजिबात आवडत नाही. आणि आता तर नीताला पण बाळ झालं आहे. तुम्हाला तर माहीत आहे की मला पहिल्यापासूनच जास्त काम करायची सवय नाही. आपल्या घरात कमीत कमी आपल्या मनाप्रमाणे तरी जगता येईल, कोणी विचारणार नसणार आहे. अजय पण स्वातीला समजावून सांगून थकला होता, पण स्वाती या कानाने ऐकायची आणि त्या कानाने सोडून द्यायची. म्हणून यावेळेस अजयने पण स्वातीसमोर हात टेकले होते. त्या लोकांनी नवीन घर बघायला सुरुवात केली. जेव्हापासून घरात सगळ्यांना ही गोष्ट समजली की अजय आणि स्वाती त्यांच्यासाठी नवीन घर शोधत आहेत, सगळ्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता.
घरातले सगळेजण अजय, स्वाती आणि त्यांच्या मुलांवर खूप प्रेम करत होते. त्यामुळे त्यांना खूप दुःख झालं होतं की हे लोक घर सोडून जाणार आहेत. यावेळी मात्र स्वातीला यश मिळालं आणि काही दिवसातच ते लोक त्यांच्या नवीन घरात शिफ्ट झाले. या घरातून जाताना सासू, दीर, जाऊ खूप रडले, पण स्वाती खुश होती. आता तिला आझादी मिळाली होती. तिला कोणी विचारणारं नव्हतं. आता स्वाती तिच्या मनाची मालकीण झाली होती. तिच्या मनात जे येईल ते जेवण बनवत असायची, नाहीतर कधी कधी जेवण बनवायचीच नाही. ते लोक बाहेर जेवायला जात असत. सुरुवातीला तिचा नवरा काही महिने तिच्यासोबत होता, त्यामुळे स्वातीला घरातल्या कामात मदत करत होता. आता त्याला कामासाठी काही दिवस बाहेर जायचं होतं. अजय एकदा का ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेला की माघारी परत कधी यायचा सांगता येत नव्हतं. कधी एक आठवडा तर कधी पंधरा दिवस पण लागायचे त्याला परत यायला. आता हळूहळू स्वातीला खरी परिस्थिती समजायला लागली. रोज स्वाती घरी जायच्या अगोदर तिची मुलं शाळेतून परत आलेली असायची. थोडे दिवस शेजारच्या लोकांची मदत घेतली, पण शेजारच्या लोकांची वाकडी तोंड बघून आता स्वातीला त्यांची मदत घेण्याची इच्छा होत नव्हती. आता ती शाळेतून घरी लवकर येण्याचा प्रयत्न करत असायची. आज आभाळ भरून आलं होतं. असं वाटत होतं कधी पण पाऊस पडायला सुरुवात होईल. स्वातीने पर्स उचलली आणि घरी जाण्यासाठी निघाली. तेवढ्यात तिची मैत्रीण नेहा म्हणाली, अगं स्वाती, थोडा वेळ थांब, जोरात पाऊस येणार आहे, तू भिजशील. आणि तूच तर म्हणत होतीस की सकाळपासून जरा कणकण जाणवत आहे, जर भिजलीस तर अजूनच ताप वाढेल. स्वाती म्हणाली, नेहा, मी अजिबात थांबू शकत नाही. कपडे बाहेर वाळायला घातले आहेत. वेळेवर पोहोचले नाही तर सगळे कपडे भिजून जातील आणि मुलं पण शाळेतून घरी आली असतील. आता सारखं सारखं शेजाऱ्यांना सांगायला बरोबर वाटत नाही. स्वाती पटकन बाहेर आली आणि तिची स्कूटी चालू केली. ती थोड्या अंतरावरच गेली असेल आणि जोरात पाऊस पडायला सुरुवात झाली. स्वाती पूर्णपणे भिजून गेली होती. पावसामुळे स्कूटीचा वेग पण कमी झाला होता. एका क्षणाला स्वातीला असं वाटलं की स्कूटी बाजूला उभी करून कुठेतरी आडोशाला थांबावं, पण मग तिला आठवलं की आजकाल मुले बाहेर दरवाजातच बसलेले असतात, आज पुन्हा लवकर येतील. त्यामुळे स्वाती पटापटा घरी पोहोचली. घरी येऊन बघितलं तर रोजच्याप्रमाणे तिची मुलं आज पण दरवाजात येऊन थांबली होती. स्वातीला असं भिजलेलं बघून तिचा लहान मुलगा बंटी म्हणाला, आई, तू तर पावसात आंघोळ करून आली आहेस, आम्हाला पण घेऊन चल ना पावसात भिजायला. स्वाती म्हणाली, मी गाडीवर होते त्यामुळे भिजले आहे. बाहेर खूप जोरात पाऊस पडत आहे, लवकर घरात चला आणि शाळेचे कपडे बदलून घ्या. स्वातीने लगेच त्यांना घरातले कपडे घालायला दिले आणि स्वतः पण भिजलेले कपडे बदलायला तिच्या खोलीत निघून गेली. ती कपडे बदलून बाल्कनीत आली तर बाल्कनीत वाळत घातलेली सगळी कपडे भिजलेली होती. आज सकाळी कसा तरी वेळ काढून स्वातीने कपडे धुवून टाकली होती.
आणि विचार केला होता की संध्याकाळी घरी आल्यावर आराम करेन. पण आज पण तिच्या नशिबात आराम नव्हताच. तेवढ्यात तिची मुलगी आर्या म्हणाली, आई तुला आठवतं का गं, जेव्हा कधी पाऊस पडायचा आजी आम्हाला गरमागरम भजी आणि मुगाच्या डाळीचा हलवा बनवून द्यायची. आज तू पण असंच काहीतरी गरमागरम बनवून दे ना. पावसात भिजल्यामुळे स्वातीचं सगळं अंग आखडलं होतं आणि सकाळी तिला थोडा ताप पण आला होता. त्यामुळे तिच्या मनात आलं की आत्ता जाऊन अंगावर घेऊन झोपावं. पण मुलांसाठी जेवण पण बनवायचं होतं आणि तिला पण स्वतःला न काही खाता औषध घ्यायला येणार नव्हतं. मनात नसताना पण तिने मुलांसाठी भजी बनवली आणि तिला स्वतःला भाकरी बनवली. भाकरी खाण्याची तिची अजिबात इच्छा होत नव्हती, पण कसं तरी करून तिने घशाखाली भाकरी उतरवली आणि औषध खाऊन झोपायला तिच्या खोलीत गेली. पण झोप डोळ्यांपासून खूप लांब होती, कारण बाल्कनीत भिजलेले कपडे, सगळ्या घरात पडलेला पसारा तिला तिच्या डोळ्यासमोर दिसत होता. पण आता ती काहीच करू शकत नव्हती. हे आयुष्य तिनंच निवडलेलं होतं तिच्यासाठी. रोज सकाळी नाश्ता आणि डबा बनवून शाळेत जायला लागायचं आणि शाळेतून घरी आल्यावर परत रात्रीचं जेवण बनवायला लागायचं. कपडे धुणं, घराची साफसफाई करणं, घरात पडलेला पसारा रोजच्या रोज आवरणं, हे सगळं करून करून स्वाती आता थकली होती. तिला आठवायला लागले ते जुने दिवस, जेव्हा शाळेतून परत घरी आल्यावर तिला कायम गरमागरम जेवण तयार मिळत होतं. मुले शाळेतून परत आल्यावर त्यांचे कपडे बदलून त्यांना जेवायला घालून मुलं झोपलेली असायची आणि जेव्हा स्वाती झोपून उठायची तेव्हा तिला पहिल्यांदा सासूच्या हातचा गरमागरम चहा मिळायचा आणि नंतर दिराच्या लग्नानंतर जावेच्या हातचा गरमागरम चहा मिळायला लागला. घरातलं तर कधीच आवरायला लागत नाही. घर प्रत्येक वेळी सासू आणि जाऊ स्वच्छ आणि साफ ठेवायच्या. एवढं सगळं करून पण स्वातीने कधी तिच्या सासूला आणि जावेला प्रेम आणि मानसन्मान दिलाच नाही. उलट प्रत्येक वेळी तिला असंच वाटत असायचं की मी आणि माझा नवरा आम्ही दोघं कमवतो. पण खरं तर हे होतं की तिचा धाकटा दीर एकटा त्या दोघांच्या बरोबरीने कमवत होता. तरी पण स्वातीला असं वाटत असायचं की आमचा खर्च वाढला आहे. स्वाती सगळ्यांपासून वेगळी तर झाली, पण वेगळं होणं आता तिच्यावर भारी पडायला लागलं होतं. आता आपल्या माणसांची किंमत तिला समजायला लागली होती. सासूचा आणि जावेचा चांगुलपणा आठवायला लागला होता. तिच्या डोळ्यातून आता आपोआप पाणी यायला सुरुवात झाली होती. पण आता तिच्याजवळ कुठलाच पर्याय नव्हता, कारण ती आता कुठल्या तोंडाने त्या सगळ्यांसोबत राहायला जाईल. आणि नवरा अजयने खूप वेळा तिला हीच गोष्ट समजावून सांगण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला होता. स्वातीच्या हट्टापुढे त्याने पण हात टेकले होते आणि त्यामुळेच तो वेगळं राहायला तयार झाला होता.
स्वातीच्या जवळ आता पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तिच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू स्पष्ट दिसत होते. समाजात कितीतरी घरात कितीतरी वेळा हे बघायला मिळत असतं की सुना त्यांच्या अहंकारापोटी एकत्रित कुटुंबातून वेगळा होतात, पण वेगळं झाल्यावर त्यांना एकत्र कुटुंब असण्याचे महत्त्व समजते. त्या कुटुंबातील लोकांची किंमत कळायला लागते. एकत्रित कुटुंबात राहण्याचे जेवढे फायदे असतात ते वेगळं राहायला लागल्यावर कळायला लागतात. आज सुनेने तिच्या स्वार्थापोटी तिच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे.